शिवसेनेचे आमदार Dilip Lande आपल्यासोबत आहे. बेळगावमध्ये एकीकडे एकीकडे समितीवर मोठ्या प्रमाणात त्यांना अटक करण्यात येत आहे, त्यांचे कार्यक्रम होऊ देत नाहीये. कसं पाहता एक शिवसैनिक म्हणून तुम्ही?
हा महाराष्ट्रीयन लोकांचा, मराठी माणसाचा प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष ते स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढतायत आणि तिथले काही गावं बेळगावसह हे महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ज्यांची भाषा मराठी आहे अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये येणं आहे, अशा लोकांना न्याय हक्क देण्यासाठी महाराष्ट्र सरकार लढेल आणि महाराष्ट्र सरकार आत्तापर्यंत लढत आलेलं आहे. चाहे काँग्रेसचं होतं, आज आमचं सरकार आहे तरी, परंतु या महाराष्ट्रामधील काँग्रेसच्या लोकांना एवढं कळालं पाहिजे की त्या ठिकाणच्या सरकारला त्यांनी सांगितलं पाहिजे, त्यांचं सरकार आहे काँग्रेसचं, त्यामुळे मराठी माणसाच्या विरोधात जाऊन मराठी माणसाच्या भावना दुखवण्याचा जर प्रयत्न केला तर या कर्नाटकमधील लोकांना महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने सहकार्य करायचं याचा विचार महाराष्ट्रातील लोक करतील. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकारने त्या विभागातील लोकांना न्याय हक्क देण्यासाठी वरिष्ठ पातळीवरती, केंद्र शासनावरती तातडीने या ठिकाणी प्रयत्न करून न्याय मिळावा ही विनंती.
कुठेतरी ठाकरे गटाच्या वतीने भाजपवर याच प्रकरणावर कुठेतरी टीका करण्यात येत आहे. केंद्रशासित प्रदेश बेळगावला करण्यात यावा, तो जो प्रकार जो एरिया आहे तेवढा.
तुमचं सरकार होतं त्यावेळी तुम्ही सांगत होता त्यांना न्याय हक्क मिळावा, आज तुमचं सरकार नाही म्हणून तुम्ही सांगता केंद्रशासित प्रदेश करत ना, बिलकुल नाही. त्या लोकांना त्यांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्रामध्ये समावेश करून घेण्यात यावं.
एकंदरीत कुठेतरी ठाकरे गटाची कुठेतरी एकंदरीत गोची होताना दिसत आहे प्रकार.
त्यांच्या भावना सर्व संपलेल्या आहेत. जर मराठी माणसांच्या भावना त्यांना दिसत असतील तर त्यांनी मराठी माणसासाठी, ज्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ती संघटना स्थापन झाली त्यासाठी त्यांनी आघाडीला लात मारून बाहेर पडावं आणि मराठी माणसासाठी न्याय हक्कासाठी त्यांनी रस्त्यावरती उतरावं.
आज राहुल नार्वेकर यांची निवड झाली त्यावेळेस देखील कुठेतरी आज ठाकरे गटाच्या वतीने बहिष्कार टाकण्यात आलेला आहे त्यांच्या पूर्ण प्रक्रियेवर.
एवढाच त्यांच्याकडे एक विषय राहिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या हिताचं, मुंबईच्या विकासाचं कुठलाही त्यांच्याकडे विषय राहिलेले नाही आहेत. एकच विषय आहे की बहिष्कार टाकणं आणि घरी जाणं हाच त्यांचा मार्ग आहे.
एकंदरीत एका इकडं ठाकरे गटाच्या बहिष्कार टाकण्यात आला, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी होते. कुठेतरी फूट आहे.
नियम हा फूट आहे का नाही आहे तो त्यांचं त्यांनी बघावं, परंतु विधिमंडळाच्या नियमाप्रमाणे ते काँग्रेस इकडे थांबले.
एकंदरीत कुठेतरी काल मुस्लिमांना तुम्ही म्हटले की ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना मुस्लिम दर्ग्यात जाऊन शपथ घेतली.
ज्यांनी कोणी सांगितलं, कोणाला सांगितलं, त्यांनी ते एका सेकंदात त्या आघाडीवरती लात मारून बाहेर पडले. परंतु त्यांनी आपल्या घरामध्ये झोकून पाहिलं पाहिजे, झाकून पाहिलं पाहिजे की त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते कोकणामध्ये पक्षात काम केलं का न केलं हे सांगण्यासाठी देवाची शपथ घ्यायला पाहिजे होती, गणपतीच्या मंदिरात जायला पाहिजे. कोकणात गणपती मोठा सण असतो, तिकडे देवदेवताला जास्त मानतात, परंतु कार्यकर्ते मंदिरात न जाता दर्ग्यात जाऊन शपथ घेत आहेत. म्हणून या भावनेने ही लोकं कुठल्या रस्त्यावर चाललेत, कुठल्या दिशेने चाललेत याची त्यांनी खातरजमा करून घ्यावी आणि त्याचीच काळजी घ्यावी त्यांनी.
कुठेतरी काल उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे की हिंदुत्वाचा मुद्दा विधानसभेत ज्याप्रमाणे पोहोचला नाही.
अरे हिंदुत्वाचा मुद्दा कसा घेणार तुम्ही? कार्यकर्त्यांच्या भावना काय झाल्यात, कार्यकर्ते कुठल्या रस्त्याला तुम्ही नेऊन ठेवलेत पहा ना. काल कार्यकर्ते तुमचे मंदिरात न शपथ घेता दर्ग्यात जाऊन शपथ घेतायत आणि तुम्ही हिंदुत्वाची भावना सांगताय. तुम्ही माझ्या विभागात येऊन कुठल्या उमेदवाराचा प्रचार करत होता? एका हिंदू उमेदवाराच्या विरोधात बोलत होता. मग तुम्ही कार्यकर्त्यांना सांगता दर्ग्यात जाऊन शपथ घ्या आणि बाहेर लोकांना सांगता हिंदुत्व म्हणून. मंदिरं नाही आहेत का?
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.